बोंबडेश्वरा बोंबाडे काढ, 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 बोंबडेश्वरा बोंबाडे काढ,
नमस्कार, कसे आहात मंडळी? मी स्वप्नील साळसकर, MAHARASHTRA POST या व्लॉगमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत असा. आज आपण जाताला असा मालवण तालुक्यातील असा अद्भुत चमत्कार दाखवणारा मंदिर, ता म्हणजे बोंबडेश्वर. मालवण तालुक्यातील मठबुद्रुक गावात असणारा ह्या बोंबडेश्वर महादेव मंदिर. या मंदिराच्या बाजूक असणाऱ्या तळ्यांमध्ये बोंबडेश्वरा बुडबुडे काढ, बोंबडेश्वरा बोंबाडे काढ असा म्हटल्यावर आपसुकच बुडबुडे येतात. हे एका वैज्ञानिक कारण जरी असला तरी या ठिकाणी या बोंबाडे काढ म्हटल्यानंतर हे आपसुकच बोंबाडे येतात. आपण बघूया या ठिकाणी हे बोंबाडे येतात.
काढ, बोंबडेश्वरा बोंबाडे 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 काढ.
ते बघा समोर.
आणि या बोंबाड्यात ना असा म्हटला जायचा की एखादो त्वचारोग असलो, त्वचाचो आजार असलो तर या ठिकाणी एक पहिल्या कुंडात आंघोळ करायची, त्याच्यानंतर दुसऱ्या कुंडात आंघोळ करायची आणि नंतर महादेव मंदिरात जाऊन शिवशंभूंचा दर्शन घ्यायचा आणि एक त्यांच्याकडे मागणा मागायचा की तो आजार दूर होतलो. अशी ही प्रथा असा की वर्षापासून. आणि आजही या मंदिर त्याच्यासाठीच प्रसिद्ध असा. या मंदिराचा सध्या जीर्णोद्धाराच्या निमित्तानं ही सगळी नवीन डागडुजी म्हणा, नवीन बांधकाम या ठिकाणी करण्यात इल्ला असा. ह्या तुमका आता बघूक मेळतला. तर ह्यो मंदिराचो परिसर एकदम आल्हाददायक असा. किंवा या ठिकाणी इलाज सिंधुदुर्गात इलाज धार्मिक पर्यटनासाठी फिरत असाल तर या ठिकाणी नक्की भेट द्यावा. ह्या असा बोंबडेश्वर महादेव मंदिर मालवण तालुक्यातील मठबुद्रुक. मालवण वरणा तुम्ही उतरलाच तर तुमका कुडाळ रेल्वे स्टेशन असा.
कुडाळ स्टेशनवरून आपण थोडासा लांब पडात, पण कणकवली स्टेशनला उतरलात तर कणकवलीतना आचरा मार्गे जाता येतं. या ठिकाणी आचरा मार्गे जाताना साधारण बिडवाडी मार्गे गेल्यानंतर सांडवे, सांडव्यानंतर बुधवळ्याचो रस्तो जो खाली गेलो तो मठबुद्रुकपर्यंत पोचता. चल या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्यावा, तुमका नक्की आवडात. या ठिकाणी ह्या धार्मिक पर्यटन फिरताना या स्थळाक भेट दिल्यावरती खूप आनंददायी वातावरण या ठिकाणी तुमका बघूक मिळतला. धन्यवाद.
बोंबडेश्वरा बोंबाडे काढ, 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 बोंबडेश्वरा बोंबाडे काढ.